रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती संभाजीनगर शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी, उकाड्यापासून थोडा दिलासा. छत्रपती संभाजीनगर शहरात सलग दुसऱ्या दिवशीही पावसाने हजेरी लावली, ज्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून थोडा दिलासा मिळाला. शहरातील क्रांती चौक, मुख्य रस्ते आणि बाजारपेठा पावसाच्या थेंबांनी भरून गेल्या. दिवसभराच्या उकाड्यानंतर झालेल्या पावसाने वातावरणात गारवा निर्माण केला, ज्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला. पावसामुळे वाहन चालक आणि पादचारी थोडे फसले असले तरी लोकांनी हळूहळू हालचाल सुरू ठेवली. शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी पावसाचा आनंद घेत खेळ आणि फिरण्या करत वातावरण रंगवले. स्थानिक व्यापाऱ्यांनी पावसामुळे दुकानांवर थोडीशी गर्दी कमी होण्याची नोंद केली, पण शेतकरी आणि फुलवाले पावसाच्या या थंडगार वातावरणाचा उत्साहाने आनंद घेतला. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की सलग पावसामुळे शहरातील उकाडा कमी झाला असून ही नैसर्गिक थंडगार हवेची भेट नागरिकांसाठी आरोग्यासाठीही उपयुक्त ठरत आहे. नागरिकांनी सुरक्षिततेसह पावसाचा आनंद घ्यावा असे आवाहन नगरपालिकेकडून करण्यात आलं. या पावसामुळे शहरात थोडा आरामदायक वातावरण निर्माण झालं असून नागरिक आणि पर्यावरण दोघांनाही सुखद अनुभव लाभला.